माझा कॅमेराचा माईक इथं ठेवलाय मित्रांनो मी इथेच.
छातीची धगधग पण आवाज येत असेल त्याला फक्त. केदारनाथ म्हणजे वाईब असते रे हर एक गोष्टीची. आपण ठरवून नाही आलेलं.
नाही पण केदारनाथला आहे ना बघ.
केदारनाथला तू ठरवून जर गेलास ना शंभर टक्के चढणार तू.
तुम्ही किती पण मेंटली फिट असण्याचं दाखवलं तर तुम्ही फिजिकली वीक असता, हे अशा ठिकाणी तुम्हाला कळतं.
चुकीचं आहे. नाही काय बाबा, कोणतं तरी प्राणी ओरडतो
सुवर्धन तुमची सेवा करून घ्या, सांभाळ करा.
माझ्या मागं कंटिन्यू आहे, कंटिन्यू. नमस्कार मित्रांनो, सो आत्ता आपण आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील मार्लेश्वर मंदिरात. हे खूपच असं जागृत देवस्थान आहे आणि तुम्ही पाहत असाल तर हे पूर्णपणे असं डोंगरात व्यापलेलं आहे. आणि यापुढची क्लिप तुम्ही आता पाहालच, मी दोन तीन क्लिप ॲड करेल आणि पाहूया आता पुढे. तिथं मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला पाचशे पायऱ्या चढायच्या, सो बी प्रिपेअर्ड. आता आपण जाऊया मंदिराकडे. अखिलने प्रसाद घेतलाय आणि चढवण्यासाठी हार पण घेतलेला. आणि आता जाऊया. पाचशे पायऱ्या चढायच्यात आपल्याला. पाचशे पायऱ्या पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. चालते स्टॉल्स वगैरे खूप चांगले कोकम सरबत वगैरे भेटतो. हे असे कमान आहे मार्लेश्वर मंदिरात. सो पाचशे पायऱ्या चढायच्यात आपल्याला. दिसेल का नाही काय माहिती तुम्हाला, पण तिथं माकड आहे. खूपच सुंदर असं सगळीकडं डोंगर आहेत.
एवढं भाई पण फक्त
हम्म कशाचं शेवटी भाई खर्च केलाय
आतमध्ये तुला काय वाटणारच नाही.
हा ना.
पावसाळ्यात भारी दिसत असेल व्ह्यू.
धबधबे वगैरे हा, इथं धबधबा असणार शंभर टक्के पावसाळ्यात.
हम्म.
दम लागतोय, सवय नाही सवय. हा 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 अखिल पायऱ्या मोजल्या का? दम लागला, बोलताय ना नसतं बाळा.
दादा चप्पल दादा काढून जाऊ हा, चप्पल ठेवा आता. शेवट जरा पुढे मंदिर आलं दादा, देवासाठी जावा दोन मिनिटं.
ओके चालेल दादा.
म्हणजे आपण ऑलमोस्ट पोहोचत आलेलो आहे.
आता मी ह्याचा आधार घेतो.
म्हाताऱ्यांच्या वर्षी गत झाली अखिल कांबळेची, धरून धरून चाललंय.
आजाराची गरज आहे तुला.
हा बरोबर आहे, वय पण झाले पण.
सुखी राहू, मृत्यू तुझे नाम, हर हर.
हो हाय हाय असं चाललंय व्लॉग आपला.
माईक तर मी हटकून जवळ ठेवलाय, म्हणजे मी किती लवकर दमतोय ते रेकॉर्ड झालं पाहिजे.
आवाज येत असणार मला.
माझा कॅमेराचा माईक इथं ठेवलाय मित्रांनो मी इथेच.
छातीची धकधक पण आवाज येत असेल त्याला पण.
हा, हार्टबीट्स पण रेकॉर्ड होत असतील. पण विचार करा, तुम्ही किती पण मेंटली फिट असण्याचं दाखवलं तर तुम्ही फिजिकली वीक असता, हे अशा ठिकाणी तुम्हाला कळतं.
चुकीचं आहे. मेंटली फिटनेस आहे, फिट असणं काय बाबा. कोणता तरी प्राणी ओरडतो.
अक्षय, तुला ते त्यांची लँग्वेज समजत असेल तू जाऊ शकतो तिथं.
काय काय
शांत कर.
मला समजते, कारण माझा एक मित्र आहे अखिल कांबळे, तो फॅमिली मेंबर आहे, त्यामुळे मी त्याच्यासाठी शिकलोय ती लँग्वेज.
या सगळं माहिती.
ओके.
ती गरज होती.
पापा पिग. हा थांबवतो काय तिथं वरती पोचल्यावर दाखवतो.
हो,
चढण्यासाठीच पायऱ्या चढायची सवय नाही, त्या पटकन दम लागतो.
केदारनाथला काय होईल? केदारनाथला काय होईल मग?
केदारनाथला मग ते आपल्याला ते गाईड घ्यावं लागते, जे तिथं नाही काय बसून पाठीवर बसून घेऊन जातात, अशा लोकांना सांगावं लागेल तिथे.
नाही गाईड
केदारनाथ म्हणजे वाईब असते रे हर एक गोष्टीची.
होऊन जात.
आपण ठरवून नाही आलेलो केदारनाथला.
नाही, पण केदारनाथला आहे ना बघ.
तू ठरवून जर गेलास ना शंभर टक्के चढणार तू.
नाही, जर यायचं असेल केदारनाथला जायचं असेल तर मला असं म्हणायचं आहे की तर तुम्ही यांत्रिक गोष्टीची मदत घ्या.
हे यांत्रिक गोष्ट म्हणजे काय असते? हेलिकॉप्टरने जायचं तिकडं.
हां, काही पण रोपवे म्हणा, काय म्हणा, जे नाही आहे तिथं, पण
बरोबर, त्याचा काय उपयोग आहे मग?
मग तू
कोणत्याही जीवाला त्रास देऊन तुम्ही जाऊ नका असं मला म्हणायचं. खेकर वगैरे ते खेचर,
खेचर
खेकर, हा खेकर बरोबर आहे.
तेच गाढवं वगैरे.
गाड
गाढव.
गाढव नसतं ते.
चप्पल ठेवा, चप्पल काढा, पैसे वाढावर काय घेत ना पुढे माकडावर.
अरे काय माकडं असतात मध्ये चप्पल घेऊन जातात.
तर आता मित्रांनो
हा ना, हा स्टॉल्स वगैरे तिथं प्रसादाचे स्टॉल्स आहे.
तर मित्रांनो सांगायचं असं की आता हे की चपला काढून ठेवायचे,
लेडीजसाठी खूप सारे बॅग्स आहेत.
हम्म.
कारण की वरती माकडं वगैरे आहे, चपला वगैरे घेऊन जातात आपले.
हो.
चतुर्शिंगी मंदिराला किती पायऱ्या आहेत
शंभर असेल, शंभर
आपल्या इथले? दोनशे का अडीचशे पायऱ्या आहेत.
सतराशे मीटर
मग परत तो एक विराला,
हम्म. इथे एक वर्ष वाघ आहे तिथे सर पोल वगैरे.
हा ना, एक विराला तर फक्त पायऱ्या नाही, अशा आडवं तिडवं आहे.
हम्म.
असंच आहे.
हम्म, झिगझॅग आहे.
आणि वाढ सेटलमेंट
काय म्हणतो आखी, दमलास का?
शरीर थक गया है पर मन नहीं,
शरीर थक गया क्या?
पर मन थका नहीं है.
क्यों, तुम्हारा मन शरीर से अलग है क्या? इसका मतलब तुम इंसान नहीं हो, तुम मशीन हो.
मैं ये बताना चाहूँगा दोस्तों, भोलेनाथ के दर्शन के लिए मेरा शरीर थक जाएगा पर मेरा मन कभी थकेगा नहीं.
अखिलचा तो पण व्हिडिओ काढायला पाहिजे होता, ज्यात अखिल बोलत होता आम्हाला, I am the devil of my life.
Words अँड लाईफ.
आणि त्याच्यामध्ये मी देवाला वगैरे काय मानत नाही असं तसं बोलत होता. मग आता मला खरंच वाटतंय मनापासून की तो व्हिडिओ असावा आमच्याकडे,
हे असलं तर नक्कीच टाकू,
जेणेकरून आम्ही अखिलची जी डायलॉग बाजी चालू आहे ती किती खोटी आहे ते प्रूव्ह करू शकलो असं.
ते बंद करा.
खोटारडा अखिल हसतो. आता बघा कसा तोंड बंद करून पळायला लागलाय पुढे.
मित्रांच्या ग्रुपमध्ये एक माणूस असा असतोच, बोलतो एक करतो तीन. वा, अजून आपण अर्ध्यात पण नाही. माकडं आहेत मंदिरामध्ये. वा, एवढं एवढंच आहे.
तर आता मी मंदिरात चाललोय.
जय गमत मार्लेश्वर अक्षय शिंदे.
नाव सांगा. अखिल.
फिरवायचा एक एक ओम नमः शिवाय म्हणायचं.
अखिल घे, अखिल अखिल.
जय गमत मार्लेश्वर अखिल यांच्या कुटुंबा सौर्यार्थ कुंद्रा फुले फुलाची बगले अर्पण केलेले.
श्री क्षेत्र मल्लिकार्जुन.
हो, आता मंदिराचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी खूप सारे माकडं आहेत, ते खूप त्रास देतात. ते असं झालं आहे की लोकांच्या हातात काही दिसलं की ते ओढून घेतात. आणि या ठिकाणी ह्यांना बघून असं अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. चांगले शब्द वापरू शकत नाही, मंदिरी आवार आवारात आहे त्यामुळं. तर हो माझ्या मागं कंटिन्यू आहे, कंटिन्यू. चप्पल ठेवल्यापासून माझ्या मागं या. जरा मागं बघितलं ना की डायरेक्ट मागे येतो.
Open eye, feel the waves cut through me.
बघा आता जरा पुढे गेलं की मागं येईल.
Hypnotized by the sounds I'm breathing in.
नाही, आमला हुशार आहे.
Hold tight, hold tight, chemicals collide.
एवढं हेवी modification आहे आजपर्यंत नाही पाहिलेलं आहे. आणि ही गाडी आहे डॅझलर, होंडा डॅझलर गाडी.
Hold tight, hold tight, hold tight.
नाही नाही, होंडा डॅझलर नाही, तिला ड्यूकमध्ये मॉडिफाईड केलेलं आहे बघा.
Dripping lights paint the sky.
Super.